आणि ते बाईजी म्हणून एक दी दिदी, त्यावेळी दिदी होती, आता त्या वयस्क झालेल्या आहेत, त्या पूजेला थाली घेऊन आलेल्या होत्या. ते थाली मागितले, त्या थालीतले लवंग घेऊन तिथंच त्यांनी संस्कार करून दीक्षा दिली. प्रेक्षक कोण? एक बाईजी, दीक्षा देणारा घेणारा. जीवनातली पहिली दीक्षा समयसागर महाराजांनी दिली, ती अशी दीक्षा त्यांनी दिलेली होती. त्यांनी कुठल्या दीक्षेचा कार्यक्रम असू दे, काय कार्यक्रम असू दे, कधीही त्यांनी डिक्लेरेशन केलंच नाही. त्यामुळे कदाचित त्यांनी संलेखनाची साधना सुद्धा विना डिक्लेरेशनची स्वतःहून आपोआप साधना करत आले होते. मला आठवतं, मला माझ्या माहितीप्रमाणे एकूण आचार्यश्रींनी आठ नऊ दहा जानेवारीपर्यंत आचार्यश्रींचा आहार तीस मिनिटं बत्तीस मिनिटं होत होता. आणि त्यानंतर आचार्यश्रींचा आहार बत्तीस मिनिटावरून तीस मिनिटं, तीस मिनिटावरून अठ्ठावीस मिनिटं, अठ्ठावीस मिनिटावरून पंचवीस मिनिटं, पंचवीस वरनं बावीस मिनिटं, वीस मिनिटं, सतरा मिनिटं, तेरा मिनिटं, बारा मिनिटं, आठ मिनिटं, नऊ मिनिटं, शेवटचे तीन आहार त्याचे तीन तीन मिनिटाचे झाले. का त्यांनी हे स्टेज हळूहळू शेवटचे तीन दिवस केवळ पाणी गेलेलं होतं आणि त्याच्यानंतरचे तीन दिवस निर्जल उपवास. उपवास सुद्धा कधीही त्यांनी माझा उद्या उपवास आहे किंवा आज उपवास आहे हे कधीच सांगितलं नाही. मी त्यांच्याबरोबर एवढ्या वर्ष होतो, कधी सांगितले. सकाळी ज्यावेळी ते साडेनऊ वाजता भिंतीकडे तोंड करून ध्यान करायला बसतील त्यावेळी आम्ही ओळखायचं आज आचार्यश्रींचा उपवास आहे. तोपर्यंत उपवास आहे. कुठली गोष्ट त्यांनी कधी सांगून केलीच नाही. आणि त्यामुळे आमच्या पण सगळं सगळे संभ्रमात होते, त्यामुळे डिक्लेरेशन कसं करणार, कोण करणार. आणि तीन दिवस आहार करण्यासाठी त्यांना आम्ही आग्रह पण करत होतो, आचार्यजी पाणी घेऊन आलेलो आहे, शुद्धी करता का, आहाराला उठता का. मी स्वतः विनय भैयाजी आम्ही जाऊन निवेदन करणार. परंतु आचार्यजी कधी पण तीन दिवसामध्ये प्रत्येक वेळी नुसतं हाताला असं.
नुसतं हात हलवणार, नकार देणार. आचार्यजी किती सजग होते. ज्या दिवशी सतरा तारखेला रात्री दोन पस्तीसची ती घटना, अठरा तारखेची पहाट आणि सतरा तारखेची ती रात्र, रात्री दोन वाजेपर्यंत मी आचार्यश्रींच्या जवळ बसलेलो होतो. आचार्यश्रींचं पाय दाबत बसलेलो होतो. सव्वा एक वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत मी पाय दाबत बसलेलो होतो. थोडं थोडं लक्षात येऊ लागलं त्यावेळी की आचार्यश्रींचे पाय थंड पडत आहे आणि घोट्याजवळची जी नाडी जी आहे ती नाडी पण लागत नव्हती. तरी सुद्धा निरामय सागरजी, निस्सीम सागरजी मला दोन वाजता म्हणाले, महाराजांच्या पण शिफ्ट होते, महाराजजी दोन तीन महाराज येत होते जात होते, येत होते जात होते, आम्ही मात्र तिथंच बसून होतो. महाराजजी म्हणायला लागले, लई उशीर झाला बसलायस तू, थोडं विश्राम करतोस का बघ. दीड वाजता मी आचार्यश्रींच्या हातामध्ये, माझ्या खिशामध्ये माळ होती, ही माळ मी आचार्यश्रींच्या हातामध्ये दिलेली होती. एक दोन तीन वेळा असं असं केले आणि माळ खाली पडली, कारण हातामध्ये एवढी शक्ती त्यावेळी राहिली नव्हती. दीड पावणे दोन वाजता दाबण्याचा प्रयत्न करायला लागलो, परंतु काय, दीड पावणे दोन वाजता ज्यावेळी आचार्यजी ह्या अंगावरून त्या अंगावर होत होते, ह्या अंगावरून त्या अंगावर होत असताना मी बघितलं आचार्यजी असा असा हात चाच पडत होते. आमच्या लक्षात आलं ही हात का चाच पडायला लागलेले आहेत. निस्सीम सागर महाराजजींनी पिंची घेतलं आणि पिंची घेऊन ज्यावेळी त्या कॉटवर परिमार्जन केलं आणि सांगितलं त्यांना आचार्यजी मार्जन केलेलं आहे, त्यावेळी त्यांनी करवट चेंज केली. त्यांनी संपूर्ण आपल्या जीवनामध्ये सायंकाळच्या वेळी झोपत असताना कधी रात्रीच्या झोपेत ह्या अंगावर त्या अंगावर झोपेत जरी झाले तरी पिंचीचं परिमार्जन केल्याशिवाय ह्या अंगावर त्या अंगावर कधी झाले नाही. आणि तशा अवस्थेमध्ये दोन पस्तीसला जीव जाणार, मी पावणे दोन वाजता बघत होतो, पावणे दोन वाजता आचार्यजी पिंचीला हात लावायचा प्रयत्न करत होते.
की ती पिंचीनं परिमार्जन करावं. महाराजजी लोकांनी परिमार्जन केलं आणि ह्या अंगावरून त्या अंगावर केलं. पुन्हा सव्वा दोन वाजता एकदा Acharayshri पुन्हा ह्या अंगावरून त्या अंगावर होऊ लागले. दोन वाजून दोन वाजता दोन ते दोन पाच ह्या पाच सात मिनिटामध्ये फक्त मी त्या ठिकाणी त्या दिवशी रात्री नव्हतो, नाहीतर पूर्ण रात्र मी आचार्यश्रींच्या खोलीत तिथंच आतच बसलेलो होतो. पाच मिनिटं महाराजजी जाऊन झोप जा म्हटल्यावर जाऊन पडण्याचा प्रयत्न केला, झोप लागत नव्हती म्हणून पुन्हा येऊन आणि आत बसलो, कारण झोप लागण्यासारखी परिस्थिती त्या दिवशी रात्री नव्हतीच. मी ज्यावेळी पाय थंड पडायला लागलेत त्यावेळी सगळे महाराजजी पुन्हा दोन दहा वाजता सगळे महाराजजी आले, सगळेच्या सगळे. आणि आता सगळ्यांच्या लक्षात आलं की हे आता जास्त काळ राहू शकत नाहीत. त्यावेळी सगळ्या महाराजजी, संघाच्या सगळ्या माताजी, सगळे महाराजजी, सगळे ब्रह्मचारी, सगळ्या ब्रह्मचारींनी तुम्हासनी नमस्तू सांगितलेले असं सांगत होते. संघाच्या वतीनं आम्ही सगळेजण क्षमा याचना करतो आणि तुम्ही जो मार्ग दाखवून दिलेला आहात त्या मार्गावरून आम्ही सगळा संघ चालतो, अशा पद्धतीचं सगळं निवेदन महाराजजी करत होते. सगळेजण क्षमा याचना करायला लागले, नमोकार मंत्र बोलायला लागले. आचार्यांचं काही ध्यान नव्हतं, फक्त त्यांच्या गळ्यामध्ये तेवढी हालचाल होती. शेवटच्या क्षणाला कंठाचा कंठाची हालचाल मात्र शेवटपर्यंत होती. ही कंठाची हालचाल जी दाखवते ती कंठाची हालचालीवरूनच आम्हासनी वाटत होत वाटतं की आचार्य पूर्ण सजगमध्ये आत ओंकारचा उच्चारण करत होते. आणि होतं डोकं हलवून तुम्ही बघा, व्हिडिओ व्हॉट्सअपला आलेला आहे, त्याच्यावर असं डोकं हलताना दिसत आहे, ते डोकं हलताना दिसत आहे, त्यावेळी त्यांचं ओमचं उच्चारण सुरू होतं. मी सगळ्या घटनेचा पूर्ण निरीक्षण करत होतो, इकडे तिकडे कोण ह्याला बोलवा त्याला बोलवा महाराजांना बोलवा म्हणत होते. मी काय तिथनं समोर हललो नाही, मी समोर तिथं ठाण मांडलं. आणि अंतिम समय दोन पस्तीसचा ज्यावेळी आला, आचार्यश्रींना उठवून बसवलं. दोन सत्तावीसला आचार्यश्रींना उठवून बसवलं आणि दोन सत्तावीस पासून दोन पस्तीस पर्यंत आचार्यश्री ध्यान मुद्रेमध्ये असे बसलेले होते आणि त्याच अवस्थेमध्ये आचार्यश्रींचं प्राणपंखरू उडून गेलं. शेवटपर्यंत पूर्ण सजगता, इतकी सजगता की हातामध्ये पिंची घेण्याची शक्ती नसताना सुद्धा परिवर्तन ह्या अंगावर त्या अंगावर होत असताना परिमार्जन केलं पाहिजे हे त्यांच्या लक्षात होतं. मी बघितलं होतं त्यांच्या जीवनामध्ये आचार्यश्रीजींच्या त्यांची साधना अशी साधना होती की आचार्यश्रीजी आचार्य भक्ती केल्यानंतर एकदा आपल्या कक्षामध्ये गेले आणि त्या कक्षामध्ये जे तखत होतं त्या तखतवर बसले तर सकाळी दिवस उगवेपर्यंत त्या तखतवरनं खाली पाय सोडून सुद्धा कधी बसलेलं मी बघितलेलं नाही. रात्रात्र मी कितीतरी वेळा त्यांच्या खोलीमध्ये सुद्धा मला झोपायचा वेळ आली. मी कितीतरी वेळा तिथं जवळ झोपलो होतो. संपूर्ण चातुर शिरपूर चातुर्मासामध्ये तर मी रात्री मला बारा बारा वाजत होते हिशोब करायला, तरी सुद्धा हिशोब सगळे पूर्ण करून बारा वाजता जाऊन पुन्हा तिथंच कक्षामध्ये झोपायचं. आणि ते किती वाजता उठणार? दोन वाजता उठणार. Acharayshri किती वेळ झोपत होते? साडेनऊ ते दोन, साडेनऊ दहाला, दहाला दहाला वयावरती दहापर्यंत कधी कधी चालत होती. दहा ते दोन एवढं तीन चार तास विश्रांती घेतले की पुन्हा मी बघितलं आचार्यश्रींना सकाळ रात्री दोन वाजता, पहाटे दोन वाजता एकदा ते पद्मासन घालून बसले तर सकाळी सहा.